नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या वेड्या वाकड्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्हाला वाटत असेल हा काय प्रकार आहे. हा प्रकार नसून आमच्या गावची यात्रा. यात्रा म्हणल्यावर थोडेफार पैशाची उधळण होतीच. तर चला बघू मग आमच्या गावची यात्रा. तर बघा, या लहान लेकरं कसे खेळतायत, त्यांचा एन्जॉय करतायत. तर चला मग आपण पण थोडं व्हिडिओमध्ये येऊ. आलो आम्ही पण व्हिडिओमध्ये. तर चला आपण पाणीपुरी खायला जाऊ. पाणीपुरीवाला हा माझा मित्र, तर बोलवत होता, यायलाच लागतं. मग काय, गेले आणि खाली पाणीपुरी. मग भाऊ म्हणला आगस पाळण्यात बसू. चला मग बसू तर बसू, त्यात काय विषय आहे का? तर लागला बघा आगस पाळणा फिरायला. फिरल्या झाला, फिरला फिरला फिरला. मग काय, फिरणं झाल्यानं थोड्या वेळाने आगस पाळण्यातून उतरलो आणि गेलो आम्ही थेट जत्रेमध्ये, कारण घ्यायची होती तिथे जिलंबी. जिलंबी घेतल्याशिवाय घरी येऊ देणार नव्हते. घेतली जिलंबी. तर बघा हा मामा कसा मोजतोय जिलंबी. जिलंबी थेट घरी नेऊन दिली आणि आलो कुस्ती मैदानात, कारण बघायची होती आम्हाला कुस्ती. कुस्ती बघली आणि थेट बसलो एका साईडला जाऊन, कारण का कुस्त्या म्हणजे आपली आवड आहे, त्यात काय विषयच नाही बघा दुसरा. तर बघा तिथे बालाजी कल्याणकर साहेब पण बसले होते, त्यांच्या बाजूला आमच्या गावातले माणसं पण बसले होते. बालाजी कल्याणकर आमच्या इथले लोकनेते आहेत. बघा ह्या हलकीवाला कसा करतोय, त्याला अजून कसा जोर येतोय बघा, कसा करतोय कसा. तर बालाजी कल्याणकर साहेब निघाले, त्यांच्यासोबत माझा मोठा बंधू पण निघाला, कारण तो त्यांचा कट्टर कार्यकर्ता, एक शिवसैनिक आहे. तर बालाजी कल्याणकरला सोडून आल्यावर माझा भाऊ पण व्हिडिओमध्ये मला येऊ दे, मला येऊ दे.